Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक 9284146554.
छत्रपती संभाजीनगर येथील कन्नड तालुक्यातील करंजखेड इथं रामनवमी निमित्त गावातनं भगवान श्रीरामाच्या प्रतिमेची भव्य रथातनं मिरवणूक आणि हनुमानाची झाकी काढण्यात आली. यावेळी पिशोर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी नागवे यांच्या स्वतःच्या उपस्थितीत आणि तसंच संपूर्ण पोलिसांचा फौज फाटा याच्यासह चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. यामुळे सर्व मिरवणूक शांततेत आणि मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली, असं प्रतिपादन रामनवमी उत्सव समितीचे अध्यक्ष मयूर ठाकूर यांनी केलंय. त्यांनी यावेळी सांगितलं की करंजखेड इथं गेल्या 3 वर्षापासून मोठ्या उत्साहात मिरवणुकीचं आयोजन केलं जातं. सर्वच गावातील नागरिकांचा तसंच हिंदू मुस्लिम एकतेत श्री रामनवमी साजरी केली जात आहे.
आज जय श्रीराम. आज 17 तारीख, आज रामनवमी असताना आमच्या करंजखेड गावामध्ये दरवर्षीप्रमाणे आम्ही रामनवमी साजरा करतो. आज मोठ्या संख्येने आणि सर्व राम भक्तांनी एकदम शांततेने कार्यक्रम पडला. त्या कार्यक्रमामध्ये एक आपला बँड होता, त्याच्यानंतर आपली पालखी रथ आणि आपला एक बाहुबली गेटअप पण होता आणि सर्व कार्यक्रम एकदम सर्वांनी एकदम शांत प्रकारे एकदम पार पडलेला आहे. आणि सर्व राम भक्तांनी आणि सर्व गावातील लोकांनी, सर्व सदस्यांनी सर्वांना एकदम भरभरून परिसर दिला आणि कार्यक्रम एकदम व्यवस्थितपणे पार पडला. जय श्री आमचे पिशोर पोलीस स्टेशनचे सर्व आमचे जेवढे आम्हाला यांनी सिक्युरिटी दिली त्यांचं पण मी आभारी मानतो. आणि पिशोर पोलीस स्टेशन हे आम्हाला दरवर्षीप्रमाणे यावर्षी यांनी आम्हाला एकदम कार्यक्रम सुरळीतपणे पार पडू दिलेला आहे आणि पुढच्या वर्षी पण यांनी आम्हाला असंच सहकार्य करावं. जय श्रीराम.
NTV news Marathi, Kannada.